नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. अवकल्ले 2481 क्विंटल, किमान दर आहे 6100, कमाल दर आहे 6390, सर्वसाधारण दर आहे 6245 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे यवतमाळ. आवक आले 253 क्विंटल, किमान दर आहे 6000, कमाल दर आहे 6290, सर्वसाधारण दर आहे 6145 रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर. आवक आली 581 क्विंटल, किमान दर आहे 6000, कमाल दर आहे 6450, सर्वसाधारण दर आहे 6337. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मेहकर, जिल्हा बुलढाणा. आवक आलेली 100 क्विंटल, किमान दर आहे 5500, कमाल दर आहे 6125, सर्वसाधारण दर आहे 5900 रुपये.